आपला शिरा एकदम मस्त झालेला आहे. पप्पी दीदी नाचा ना, बँड वाजते तिकडे, नाचा ना, नाचा नाचा, नाचत नाही ना काही नाही. हे बघा मंडळी, गजरा. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे नागपंचमी. श्रावण महिना चालू झाल्यावरती पाचव्या दिवशी येणारा हा पहिला सण आहे नागपंचमीचा. तर आजचा दिवस एकदम भारी जाणार आहे, कारण की नाग नागपंचमी हा सण सेलिब्रेशन आपण तर प्रत्येकाच्या घरामध्ये करतोच. तर आमच्या गावामध्ये नागपंचमीनिमित्त आमच्या दिरांच्या घरी कार्यक्रमसुद्धा आहे, तर आपण आज तिकडे पण जाणार आहोत. आणि दिवसभरामध्ये आज नागपंचमीच्या सणानिमित्त काय काय होतं आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, जे कोणी हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा आणि तुमच्या ताईचे छान छान व्हिडिओ बघा. तर चलो आता सकाळची वेळ आहे आणि देवपूजा माझी झालेली आहे. तर सगळ्यात आधी चिन्मयला उठवते, कारण की आता नऊ वाजायला आलेत आणि चिन्मय अजून उठलेला नाही आहे, त्याला कामावरती जावं लागेल त्याच्यामुळे. तर चलो आता हे बघा, चिन्मय याच्यावरती झोपलेला, इकडनं सरकत सरकत डायरेक्ट त्या कोपऱ्यात गेला चिन्मय. ए चिन्मय उठा, चिन्मयी, अ चिन्मयी उठा बाबू, कामावरती जायची वेळ झाली, उठा उठा लवकर. <laughs> तर आता चिन्मयला पटपट उठवते आणि लगेच क्लिनिंगचं काम करायला घेते, कारण की आज सण आहे आणि क्लिनिंग तर लवकर लवकर झालीच पाहिजे. आणि मोनिशला उठवते आज लवकरच, कारण की पाणी आणायला जायचं आहे, पाणी नाही आहे घरामध्ये पिण्याचं, त्याच्यासाठी. सो चलो आता मी आता चाय पिऊन घेते आणि मी घामाघूम झाली एकदम. फॅन कधीपासून बंद होतं ना, इतकं गरम होतं, इतकं गरम होते मंडळी. हे बघा, लाईट तर लाव जरा, चालू होत ना घरात, लाईट लाव ना. हे बघा मंडळी, गजरा आमच्या अंगणामध्ये तगरीचं झाड आहे ना, त्या कळ्यांपासून गजरा बनवलाय मी. कळ्या आहेत चिन्मय अजून जाम, पण ते कंपाऊंडच्या पाठी सगळ्या आहेत, ते चढायला जमणार नाही, परलं शेतात माकडा चिखलामध्ये. चलो हो गया मेरा गजरा रेडी. बुद्धीत घुसला का अंगान, ऊ करते गई. आता तू नको लोळू, उठ घुसला आतून, तो त्याचा लोळून झाला तर तू लोळायला लागला काही तुझ्या. तो बा लकी बा.
तर मंडळी आज ना नागपंचमीलाच पावसाने छान अशी हजेरी लावलेली आहे. सकाळी एकदम मस्त पाऊस पडत होता आणि आता सुद्धा रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. आणि असे प्रत्येक वर्षी नागपंचमीला पाऊस हा पडतोच. नुसता बदाम खाते बदाम खाते नुसता, एकाच दिवसात बॉडी बनवायची. त्याला ठेव चिन्मयला. चला आता चिन्मयला दिलाय मी चाय. चिन्मय आता जाणार कामावरती, त्याच्यानंतर मग हे सगळं क्लिनिंग करायला घेते मी, झाडू पोछा सगळं सगळं आवरून घेते. आणि मग आज नागपंचमीच्यासाठी मी काय काय बनवणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करेन. आणि नागपंचमी हा सण साजरा करायला कोपरेश्वर मंदिरामध्ये जाणार आहे. आणि आज ना आमच्या कोपरेश्वर मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी असेल महादेवाच्या दर्शनाला, तर मी सुद्धा जाईन थोड्या वेळाच्या नंतर. सगळं आवरलं की त्याच्यानंतर मग लगेच आमच्या दिराच्या घरी जायचं आहे. त्यांच्या तिकडे नागदेवतेचं मंदिर आहे, तिकडे पण जायचं आहे. तर आज दिवसभरामध्ये काय काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन, तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. तर आता इथे कडधान्य छान असे भिजलेले आहेत पाण्यामध्ये रात्रभर, तर ते आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि लगेच उकडून घेते कुकरला. आता इथे साजूक तुपावरती रवा भाजायला घेतलाय. रवा एकदम असा खमंग भाजला की मग लगेच शिरा बनवायला घेते. तर आता रवा एकदम खमंग भाजून घेतलाय. आता त्याच्यामध्ये बदाम टाकलेत थोडेसे, काजू नव्हते अवेलेबल, बदाम टाकलेत थोडे, इलायची आणि मनुके टाकलेत. तर हे एकदा छान असे परतवून घेते. आणि कॅमेरा थोडा हलत असेल कारण की एका हाताने कॅमेरा पकडला, एका हाताने शिरा बनवते. तर आता इथे शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलंय. एकदम मस्त भाजलाय का रवा, असा फुलला एकदम. दूध जर आपल्याकडे नसेल ना वेळेवरती तर मग आपण गरम पाणी टाकून सुद्धा शिरा बनवू शकतो. आता गॅस करते कमी, अजून याच्यामध्ये साखर नाही घातली, साखर मी शेवटी घालणार आहे. हा मस्त वाफ निघाली. हे बघा आपल्या इथे शिरा, अजून याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर आता साखर घालते मी. आता याच्यामध्ये साखर घालून घेते.
तर आज शेपूची भाजी बनवणार आहे. मस्त ही शेपूच्या भाजीची जुडी घेऊन आलेली. त्या दिवशी मी कुठे गेलेली मी, हां त्या दिवशी मी भिवंडीला गेलेली ना तेव्हाच घेऊन आलेली. तर मनीषला आधी विचारलं, बरं शेपूची भाजी खाणार का, तो बोलला ठीक आहे शेपूची भाजी बनव. तर आता शेपूची भाजी बनवते, त्याच्यानंतर मग लगेच भाकऱ्या करून घेते, कारण की काल चपात्या बनवलेल्या. बघू भाकऱ्या नाही तर चपात्या बनवेन. आणि तुम्हाला कुकरच्या शिट्टीचा आवाज येत असेल, नागपंचमीसाठी कडधान्य शिजत ठेवल्यात कुकरला. चला. आणि मंडळी सकाळच्या वेळेला ना खूप कामावरायची घाई होते, कारण की एक वाजता चिन्मय कसं जेवायला येतो, हे पण जेवायला येतात त्याच्यामुळे. आणि मग सकाळी कशी भरपूर अशी कामं असतात आणि प्रत्येक ताईच्या घरामध्ये सकाळच्या वेळेला भरपूर धावपळ असते. आता काही काही ताईंची लहान मुलं आहेत, त्यांना शाळेमध्ये घेऊन सोडायला जायला लागतं, त्यांच्यासाठी टिफिन, त्यांचं वेळेवरती सगळं तयारी वगैरे करावी लागते. <laughs> पण भारी वाटतं का, कारण की दिवस कसा जातो निघून ना समजत नाही. आणि मग जर काही काम नसलं ना की दिवससुद्धा वेळसुद्धा असे पटपट सरत नाही. आणि मग असं वाटतं, असं बोरिंग झाल्यासारखं वाटतं. आणि आपण जेव्हा कामात गुंतलेलो असतो ना तेव्हा असं मन एकदम आपलं त्या आपलं मन आणि आपलं लक्ष त्या कामामध्येच असतं. आणि मग वेळसुद्धा पटापट निघून जाते. आणि कुकरच्या शिट्ट्या फटाफट फटाफट होत आहेत. आता अजून दोन शिट्ट्या झाल्या की लगेच गॅस बंद करते मी. चला आता शिरा कसा झालाय तो आधी बघून घेऊयात, नाही तर करपायचा. हे बघा आपला शिरा एकदम मस्त झालेला आहे. हे बघा आता शेपूची भाजी बनवलेली आहे आणि याच्यामध्ये मस्त आपला शिरा. चला आता चाललोय आम्ही मंदिरामध्ये. पाणी तरी बरा थांबला, मस्त आता ऊन दिलंय, नाही तर सकाळी ना पाऊस पडत होता. बरं मंदिरात कसं जायचं ना.
चला आता मंदिराला प्रदक्षिणा घालायला घेतल्या मस्त. नाचा नाचा, नाचत नाही ना काही नाही.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओय, तू घरवाले असे कसे गोल असते आवरी. हा. आई बऱ्यांना बऱ्यांना हा ना. अय पप्पी दीदी, हाय तर कर. अरे नाचाचा आहे काय आले अगरबत्त्या लावायला. नाचा ना, बँड वाजते तिकडे, नाचाचा ना. हो हा ना, सगळ्याच्या पुढे थोडी सुरुवात केली असती नाचायला. आई नाचा ना तुम्ही, तुम्ही कला नाचत नाही, तुम्हाला नाचायची हौस आहे ना जाम, मग नाचा ना. लोक पुरे नाचतात, तुम्ही मागायला काही नाचायला गावाच्या अख्खे जा पुरा.
तर मंडळी, दुपारपासून मला काही ब्लॉग कंटिन्यू करायला जमलं नाही, कारण की गावात गेलेले ना मी, तर मग तिकडे थोडासा उशीर झाला, तिकडनं थोडंसं यायला उशीर झाला त्याच्यामुळे. आणि मग आता सगळं काम आवरले, रात्रीचं जेवण वगैरे सगळं बनवून झालं आहे, पण मी अजून जेवले नाही. हे जेवले, चिन्मय जेवलं आहे आणि मनीष अजून कामावरून आला नाही आहे आणि मी पण काही जेवले नाही अजून. तर आता बरं जेवण वगैरे घेते, तर त्याच्या आधी आपला व्हिडिओ एंड करते, कारण की मग खूप जास्त मोठा पण होतो व्हिडिओ त्याच्यामुळे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नागपंचमीचा, तर ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.